हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण BMC लिपिक किंवा BMC clerk किंवा BMC कार्यकारी सहाय्यक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे आता थोड्या वेळापूर्वीच, 1-1.5 तासांपूर्वी. तर त्या संदर्भात माहिती पाहूयात. BMC मार्फत काय सूचना दिलेली आहे आणि हा निकाल तुम्हाला कुठे पाहता येईल ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग 25/2/2025 म्हणजे आजचीच ती तारीख आहे. आणि सूचनापत्र आता काय दिलेलं आहे सूचनापत्र, तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवा भरती पद्धतीने भरावयाची 1846 रिक्त पदे बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईन अर्ज मागवून बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेऊन भरण्याकरिता जाहिरात 14 ऑगस्ट 2024 आणि सुधारित जाहिरात 20 सप्टेंबर 2024 अन्वये प्रसिद्ध करण्यात आली. सदर भरती प्रक्रियेअंतर्गत ऑनलाईन परीक्षा दिनांक 2/12/2024 ते 6/12/2024 आणि 11/12/2024 आणि 12/12/2024 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमधील परीक्षा केंद्रांवर संपन्न झालेले आहे. तदनुषंगाने बाह्य संस्थेद्वारे प्राप्त झालेले नॉर्मलायझेशन वर्किंग डॉक्युमेंट आणि परीक्षेचा निकाल पुढीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता ही जी निकालाची PDF आहे ना, ही आपलं जे Vitthal Joshi नावाचं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. पहा अजून काय म्हटलेलं आहे आपल्याला, इथं स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे की नॉर्मलायझेशन वर्किंग डॉक्युमेंट, ते पाहूयात आपण काय ते. भरती प्रक्रियेसंदर्भात वेळोवेळी प्रसिद्ध होणारी माहिती व सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार असल्याने भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सदर संकेतस्थळ उमेदवारांनी वेळोवेळी पाहावे. आता त्याच्या खाली पहा, त्यांनी जे म्हटलेलं आहे ना की नॉर्मलायझेशन वगैरे होण्याला जे डॉक्युमेंट आहे त्याची माहिती दिलेली आहे. तर या फॉर्म्युल्यानुसार ते नॉर्मलायझेशन होणार आहे पहा मित्रांनो, आणि त्यांनी व्यवस्थित ती नॉर्मलायझेशनची माहिती दिलेली आहे आणि कोणत्या तारखांना पेपर झाले होते त्याचीसुद्धा खाली त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि जे विद्यार्थ्यांना मिळालेले मार्क्स आहेत त्या मार्कांची PDF मी तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. तर Vitthal Joshi Telegram channel join करा आणि तिथून ती PDF download करा, तुम्हाला तुमचे मार्क्स पाहता येतील. जर तुम्हाला समाज कल्याण विभागाची टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि समाज कल्याण विभाग टेस्ट सिरीज विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.